नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहे रत्नागिरीमध्ये. दहा माघारीचं जेवण आहे, त्यासाठी आपण रत्नागिरीमध्ये जाणार आहे. तर त्या आधारेच आपला व्लॉग आहे. तर इथे सर्वजण आपल्या वाडीतले आलेले आहेत.
तिघजण येतील काही?
हे निघालेत मंडळी सगळे, सर्व पोरं आहेत आपल्या वाडीतली. परती साई, नयन, अमोल, अभि. इथे फोटोशूट चालू आहे. फोटोशूट सुरू आहे. कुठे आहे? अरे इथे भाई यार.
आता आम्ही चाललोय रत्नागिरीला. सर्व सर्व गाडीत बसले.
हम्म, अजून काय
हे बघा, तुम्ही बघू शकता, हा साहिल आहे, हा छोटा सुन्यादा आणि पुढे लेडीज मंडळी, प्रतीक आणि हे स्वतः चॅनलचे सर्वे सर्वा अमोल, नयन, प्रतीक, हे सर्व आम्ही चाललोय आता.
बघू शक बघू शकता.
अं, कशाला चाललोय आपण?
दहा माघारी जेवणासाठी.
अच्छा, दहा माघारीच्या जेवणासाठी चाललोय. तिकडे चिकन चिकन वडे वगैरे असणार. तर बघूया पुढे प्रवास कसा होतोय.
स्वप्नील बघ, स्वप्नील,
यजमानी बसले आहेत पुढे.
ही एवढी रिकामी गाडी आहे आपली तरी पण.
चला आता भेटूया पुढे रस्त्यात. गाडी चालू केली आहे
दोन
आणि आता गाडी चालू झाली.
बाटल्या पियायला लागली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला आता आमच्या साहिल भावा भाऊंचं आगमन झालंय.
आईचं कॅच.
साहिल भाऊंचं आगमन झालंय.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
टाळ्या, टाळ्या. साहिल भाऊंचं आगमन झालंय.
साहिल, कसं वाटतंय तुला रत्नागिरीला जेवाय जातोयस?
तर मस्त वाटतंय, पोटभर जेवून येणार आम्ही रत्नागिरीतून.
आता मंडळी आम्ही जस्ट एंटर झालोय अं, आबलोलीमध्ये. आता हे आबलोलीचं मार्केट आहे. आबलोली मार्केटमध्ये एंटर झालोय. आता साहिल जातोय आपल्यासाठी वडापाव आणायला. मला नेतोय पण मला जायचं नाही आहे, त्याला सांगतो आणायला. साहिल चाललाय आपल्यासाठी वडापाव आणायला.
तो समोर तो कॉर्नरला
आईस्क्रीम कशाला? दोन थंड्याच्या बॉटल येतील मी याला. दोन थंड्याच्या बॉटल किती होती माहिती आहे?
थंड्याच्या बॉटल थंड्याच्या बॉटल नको आपल्याला, वडापावच पाहिजे.
थंडा पाहिजे सारखा आईस्क्रीम मस्त आहे रे. थंडा काही पाणी गेला फक्त.
साहिल चाललाय वडापाव आणायला. हे आबलोलीचं मार्केट आहे, आबलोली गावातलं मार्केट.
आईस्क्रीम घे रे.
थंडा
ए साहिल, आम्हाला नको वडापाव, आम्हाला आईस्क्रीम घे.
तो चाललाय वडापाव आणायला.
त्याला वाटतं आईस्क्रीम पाहिजे, तर तो परत बोलवते त्याला, पण साहिल साहिल काय येत नाहीये, तो गेला.
कोणातले?
तर बघूया किती वडापाव लागते. ॲक्च्युली आम्ही स्टॉप घेतला इथे, कारण पोरांना भूक लागले. तिकडे जाईपर्यंत आपल्याला कमीत कमी एक दीड तास लागतील. हा ना? एक दीड तास लागतील ना आपल्याला साहिलदा? आपल्याला एक दीड तास लागेल ना तिकडे जायला? हो. तर मग थोडंसं नाश्ता करून घेतो इथे, म्हणजे कसं पुढे गाडीमध्ये भूक लागणार, हा, थोडासा पोटाला आराम.
पोटाला आराम.
चालेल, भेटूया वडापाव खायला.
तिकडे जाऊन रगडवणार आहे. तिकडे जाऊन.
आता आपले वडापाव आलेले आहेत. साहिल रावनंग वडापाव घेऊन आलेत. आता किती आणलेत काय माहिती, बघूया खाताना डायरेक्ट. आता खूप सारे वडापाव आणलेत. पाव बघा किती आणलेत, मला वाटतं वीस एक पण वडापाव आणलेत. आणि माणसं तेवढी नाही आहेत पण वडापाव खायला. वीस वडापाव आणले साहिल रावनंगने, आणि पण माणसं नाही आहेत तेवढी. मला वाटतंय डबल डबल खायला होणार आहेत. अमोल रावण आपण डबल डबल खाऊया ना वडापाव. ठीक आहे, चालेल. आता केतन रावनंग वडापाव काढतायत, आता सर्वांना देतील एक एक.
मी डबल
पाहूया कसं देतात. चटणी वगैरे
या घे अमोल.
पाटी दे नयन लावून
चटणी नाही का?
हा काय
चटणी नाही काय?
नाही.
पाणी दे साईडला, पाणी काढ त्यातला.
पाहूया किती
पुढे देस ना, पुढे देस.
बायकांना नको
जण किती वडापाव होत आहेत.
आता आज आईस्क्रीम डबल कोण आणणार नाही.
ठीक आहे.
हा बघा,
वीस अंदाज तू गेलो कुठे?
मंडळी वडापाव खायला या.
दोन दोन आता आपण
बघूया कशी टेस्ट आहे.
आपण वीस जण
आता दोन
पहिलाच बाईट घेतोय.
आणलं चार कमी.
खूप छान टेस्ट मस्त आहे.
अजून एक पाहिजे. इकडे.
हा बोल.
अशा प्रकारे स्प्राईट आता माझ्या हातात आलेला आहे. स्प्राईटचा एक सिप पिऊन बघूया.
हे संपले मिरच्या की बघ.
नाही
चावली दिसते का? अंडा चावलेली.
मंडळी, आम्ही जस्ट आता आबलोली मार्केट सोडलेलं आहे. आता पुढे वाटचालीस आमची गाडी चालू झाली आहे, पुढील वाटचालीस. आणि साई रावनंग चोकोबार ना आईस्क्रीम खाताना साई रावनंग. आता साई रावनंग कसं आहे आईस्क्रीम? टेस्ट वगैरे कसे आहे? एक दाखवा जरा.
क्वालिटी मी देत नाही कोणाला.
मस्त.
नाही.
Delicious ice cream.
हा, याच्यात बिर्याणी आम्हाला एक पार्टी द्या.
आत्ताच आपल्याला आईस्क्रीमची आईस्क्रीम आपल्याला
ते सांडलेलं आहे साहिल भाकरने आईस्क्रीम. त्याला काय
आईस्क्रीम सांडलेला आहे.
त्याला काय गाडीत खायला जमत नाहीये.
आईस्क्रीम काय आपल्याला खायला जमत नाही गाडी.
आपलं साधा पाणी कुठं आहे?
या आईस्क्रीम खायला या.
मंडळी, आता आपण पोचलोय कापशी नदीजवळ. ही नदी आमच्या म्हणजे आमच्या वाघर तालुक्यामधली मोठी नदी आहे ही नदी, कापशी नदी. हा, ही ही एक नदी आणि ही एक नदी, हे दोन नदी एकमेकाला इथे मिळतात, ती जागा आहे. आणि आता सध्या तरी पाणी नाही आहे जास्त त्या नदीला. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही. परत्या वडापाव खाऊन कसं वाटलं तुला?
भरलं माझं, आता नाही जेवणार मी आता.
आता तिकडे जाऊन जेवणार नाही म्हणतोय असं, पण बघूया.
वाडी.
आज मला वाटतंय हा चिकनचा टोप संपून टाकेल. बघा किती खोल दरी आहे इकडे. ही बघा, आणि खालीच नदी आहे, जस्ट खाली नदी आहे. तुम्हाला दिसली असेल का माहीत नाही, पण
तुझ्या नदीला येतात ना?
हा ह्याच नदीला आम्ही आंघोळ करायला येतो.
Okay okay.
Sahil
तुमचं काय मत आहे याच्यावर?
माझं काय मत नाही, मला पण जायचं आहे एक दिवस.
काय मत नाही. या नदीला मासे खूप मोठे आहेत असं समजलं आम्हाला.
असं समजलं की या नदीला मासे मोठे
हा, खूप मोठे मासे आणि मोठ्या प्रमाणात मासेमारी पण होते इथे.
कावल्या बोलू
आणि यांना झोप आली आहे प्रतीक रावणांना, तर ते वाटतं पूर्ण पाठची सीट खाली आहे, दोघंच आहेत ते आता झोपतायत. तर बघू कधी उठतील ते.
कधी उठतील ते.
चला भेटू पुढे. मित्रांनो, मी तुम्हाला डायरेक्ट आता भेटतो पुढे भातगाव पुलावर.
पाठी दे. स्वप्नीला नाही दिली.
तो असा खूप मोठा पूल आहे, जो नदी खाडीच्या वरून आहे ॲक्च्युली. ती तुम्हाला खाडी पण दाखवतो आणि भातगाव पूल पण दाखवतो. ओके मंडळी, आपण आता पोचलोय काजुर्लीमध्ये. आणि हे काजुर्लीतलं त्यांचं वाटतं गावाचं देऊळ आहे. बघूया कसं आहे ते. हे गावाचं देऊळ आहे त्यांचं. ॲक्च्युली एक नाही दोन देऊळ आहेत. जुगाई सार्वजनिक देवस्थान. मंडळी, आता आपण पोचलोय भातगाव पुलावर. तुम्हाला दाखवतो भातगाव पूल. हे बघा, ही खाडी आहे इथे. तुम्हाला दिसणार नाही पण आता दिसणार. मोठी खाडी आहे आणि त्यावरून आपण जाणार आहोत. असा रोड आहे. गाडी रस्ता थोडा खराब आहे आणि ही खाडी आहे.
हा पाच गाव
हा आपला भातगाव पूल, हे बघा इथे लिहिलंय भातगाव पूल, दिसलं? आपली खाडी खूप मोठी खाडी आहे अशी. त्या साईडला पण बघू शकता तुम्ही, खोलवर पाणी असेल त्यामध्ये. आणि मासेमारी पण खूप जास्त प्रमाणात होते या या खाडीमध्ये. बघा कसे दोन दोन दोन्ही साईडला गेले खाडी, या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला बघू शकता तुम्ही. कोकणातली माणसं असतील त्यांना माहितीच असेल हा पूल, पाहू शकता. आता आपण जस्ट क्रॉस केला. आता भेटू पुढे भेटू.
पडतो.
मंडळी आम्ही आता रत्नागिरी तळवळ इथे पोहोचलोय.
करवल करवल
आता उतरतोय गाडीतून आणि मग पुढे चालत जायचं आहे. थोडं थोडं अंतर आहे, पुढे चालत जायला लागणार, तिथून चालत जाणार. भेटू.
नाही त्याचा नाही, ती पाणी काढतो ना.
मंडळी पाहू शकता तुम्ही, इथे विहीर आहे आणि लोक हाताने पाणी ओढत आहेत.
पहिल्या
पाईपाची सोय नाही मला वाटतं.
पायपाची सोय नाही, आपण पहिल्या करायचो.
व्ह्यू तो पाहिजे आपला. बघ तो सीन बघ, हा इकडं ह्या आडव्या टाकले नाही तो सीन बघ. ही सीन मेलाच कुठं भेटणार नाही तुला परत पुन्हा.
हे इकडे सर्व जुन्या पद्धतीने आडवी वगैरे घातलेली आहे.
खूप असं छान वातावरण आहे, थोडी गरमी आहे आणि
मला माहिती आहे घर जाता कुठं गेलं तुला माहिती आहे? साईला माहिती आहे ना? साईला आला इथं.
माणसं आहे जाम.
हा काय एवढा इथं जागा होता, हा जागा होता.
ह्या ह्या पहिल्या ह्या जुन्या पद्धतीने जे पहिले घरं वगैरे बांधित ना, त्यासाठी सर्व हे सर्व खाणी केलेले आहेत त्या टायमाच्या
हम्म.
मेला ह्या घर बांधित नाही मी याला, तर दगडाची खाण पाडत होते इथे.
पूर्वीच्या. याला मी बोलतो ते
फाटी लग्नासाठी फाटी बिटी जमवले लाकडं.
मारायला जाम झाले जाऊ
तर मंडळी फायनली आपण आता लग्न मंडपात आलेलो आहे.
माझे.
लग्नाचा बोर्ड.
वडापाव दोन प्लस आईस्क्रीम प्लस हा तर अर्धा लिटर हे ना संपवला असेल थंडा.
दोन वडापाव, एक थंडा पूर्ण स्प्राईट.
हा हा बघ, हे हा कोण आहे, हे कोण आहे, हे कोण आहे?
आमची ताई आलेली आहे,
Thank you thank you.
नवरी आलेली आहे पाणी घेऊन.
म्हणजे मेन यजमानी इकडे आहे, साहिल बागकर.
मंडळी, आता आम्ही बसलो जेवायला. बघू शकता सर्व बसलेत पोरं लाईनमध्ये. साहिल जेवायला आहे चिकन, डाळ भात आणि पुऱ्या आणि कांदा आणि लिंबू. असे सर्वजण लाईन बसलेत. छोटा सुन्यादा बाजूला बसलाय आणि सर्वजण तिकडे. या सर्वांनी जेवायला या.
तर मंडळी पहिली पंगत पूर्ण उठलेले आहेत, पण इथे तुम्ही बघाल हे तिघे चौघे जण आहेत, ते स्टार्टिंगला बसलेत, पण अजून त्यांचं काय झालंय नाही. म्हणजे तुम्ही कित विचार करा किती चिकनाचा फडशा उडवत आहेत, रेमटवत आहेत नुसता. अमोल पण अजून शेवटच्या पंक्तीपर्यंत नाही. सर्व पंगत उठलेले आहे, पण इथे तुम्ही बघितलात इथे काहीतरी तुम्हाला वेगळं बघायला भेटेल. पंक्तीत स्टार्टिंगलाच बसलेत आणि सर्वांच्या लेट उठतायत. सुन्यादाला आवडलेलं आहे जेवण.
तुम्ही पण आहे जेवायला मंडळी.
जेवण झाल्यानंतर जेवायला या बोलत.
दुसऱ्या पंक्ती दुसऱ्या पंक्तीला.
किती खाल्लंस वड?
चार वडण थोडा भात.
चार वड? तुझ्या तोंडाकडे बघून वाटत नाही तू चार वड खाल्लेस. खरा सांग, खरा.
खरा ते खरा.
चार वड आणि भरपूर सारा भात. बायका पण एकदम भरपूर जेवलेत, पाच सहा जणीच आलेत, पण भरपूर खाल्ले नाही त्यांनी पण. तर मंडळी फायनली जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता घरी जायला निघत आहोत. नवरीबाईची व्हिडिओ घ्यायची आपण. ताईला बाय बाय, शेवटची भेट. वाडीचे बिग फायटर दिलीप दादा रावणांग
पण मॅच खेळायची आपल्याला या
बाईकवरनं जाणार आहेत. दोन बाईक आणि एक ट्रॅव्हल्स. दिल्यादाला घाई लागले घरी जायची.
खेळायला जायचं आहे.
दोघं जण बाईकने चाललेत आणि हे पण हे बाईकने जाणार आणि आम्ही जाणार ट्रॅव्हल्सने. जेवून आता गाडीकडे जातो. साहिल आहे माझ्यासोबत. साहिल, किती जेवलास तू?
सहा वडे खाल्ले, भात दोनदा, चिकन दहा वेळा लागेल.
शेवटच्या पंक्तीपर्यंत हेच दोघं तिघे जण होते, त्याच्यात साहिलचा नंबर होता. जाम फडशा उडवलाय. चिकन तर बघाय नको, तीन चार चिकन घेऊन झालाय. वडे सहा. अजून एक माझ्या पाठी आहे. मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे त्याची. सुनेदा ये, किती जेवलास तू?
प्रणालीच आहे. कोण? मी एकदा जेवलो, थोडं परत भात घेतला, पण एवढं मस्त जेवण होतं, खूप मजा. बरेच दिवसांनी असं वडे चार मी खाल्ले, माझ्यातला एक वडा साईडने खाल्ला.
वडे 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 किती खाल्लेस? खरा बोल.
हा खरंच खरंच हो.
चार वडे.
आणि मस्त जेवण वगैरे एकदम एकदम खाल्ल्यासारखं वाटलं, एकदम तृप्त मन झालं, एकदम मस्त एकदम छान वाटलं.
तो आता फायनली आपण वाडीत गेल्यानंतर ब्लॉग बनवू. नाही वेळ भेटला तर मग इथेच एंडिंग. आता खेळायचं आहे वाडीमध्ये जाऊन, ती पण तुम्हाला एन्जॉय दाखवतोय किती मजा येते ती. एक नंबर.
I love chicken.
<laughs> किती खाल्लं बघूया, किती खाल्लेस तू वडे?
काय नाही, चार वडे खाल्ले आणि थोडासा भात.
हा, कोणची शपथ घेऊन सांगतोय ते?
होय रे,
एवढा खाऊन पण खोटा बोलतोय माणूस.
खरोखर डबल भात घेणार होतो मी, पण जरा बोललो नको आता गाडी जरा लांबचा प्रवास आहे म्हणून जरा कमी खातो, पण वडे जास्त घेतले मी असं वाटतं. आठवत नाही मला वडे किती घेतले.
ठीक आहे मंडळी.
नाही वडे जास्त घेतला होता, पण चार वडे तसे त्याच्या प्लेटमध्ये ठेवलेले रे. रिटर्न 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 गिफ्ट म्हणून त्याने काहीतरी,
अरे म्हणजे मला वाटतं खिशातून बांधून घेतला ना त्यानं वडा.
हा असं काहीतरी प्लॅन आहे त्याचा. पण त्याने जास्त जेवला नाही, पण ते चिकन वगैरे भरपूर खाल्लं त्याने व्यवस्थित.
चला मंडळी, फायनली आम्ही निघतोय. आले भाऊजी आणि ताई बाय बाय करताना. चला बाय,
चला जसं नाही, चला भाऊजी. चांगली वाटते जेवताना.
चला बाय बाय.
हो भाऊजी, यांना दिली नाही ना थोडी थोडी कोणाला?
<laughs>
त्या बायकांना.
घरी परतण्याचा प्रवास, हा प्रवास संध्याकाळी संपेल. मंडळी फायनली आलोय आता घरी आणि
खूप मोठा प्रवास केलेला आहे तिकडून इथपर्यंत, रत्नागिरी टू सुरण.
हे सर्व दमून आलेत. हे सर्व झोपले होते गाडीमध्ये.
आराम केलेला आहे रे भरपूर जरा, आणि जरा त्रास झाला ना.
तर मंडळी हा व्लॉग इथेच थांबवतोय. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय.